Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनामधील मुख्य सूत्रधार ओळखा अशी मागणी करीत मराठा समाजाच्या वतीने बार्शी तहसील कार्यालयासमोर धनंजय मुंडे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. संतोष देशमुख यांचा खून खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवावा, त्यामुळे राजकीय वरदहस्त असणाऱ्या सर्व गुंडांना कायद्याचा धाक बसेल आणि महाराष्ट्रातील गुंड प्रवृत्ती देखील थांबेल. आरोपींना लवकरात लवकर शिक्षा होईल यासाठी हा खून खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये पाठविला जावा अशी मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी, स्वारगेट बस स्थानकामधील बलात्कार प्रकरण यामुळे राज्याची कायदा सुव्यवस्था प्रचंड ढासळली आहे, याला सरकार जबाबदार आहे अशी टीका यावेळी करण्यात आली आहे. औरंगजेबाला महान राजा म्हणणाऱ्या समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांच्या विरोधात अखेर सरकारने कारवाई केली आहे. अबू आझमी यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत निलंबन करत आहोत, त्यांना विधानभवन परिसरात येण्यास बंदी असेल असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. फक्त या अधिवेशनापुरता निलंबन नको तर कायमस्वरूपी निलंबन करा अशी मागणी सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आक्रमक झालेले. फक्त अधिवेशन काळापुरते निलंबित नको तर त्यांचे सर्व भत्ते बंद करा, आमदार निधी व पगारही बंद करा, औरंगजेबाचे उदात्तीकरण खपवून घेणार नाही, प्रस्तावात सुधारणा करा, कारवाई अधिक कठोर करा अशी सुधीर मुनगंटीवार यांनी मागणी केली आहे. बांधकाम व्यावसायिक चेतन माळी याच्या विरोधात MRTP अंतर्गत नुकताच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभागात रिकाम्या बेकायदा इमारती असतील तर त्या प्राधान्याने तोडा असे KDMC पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे आदेश आहेत. या आदेशानुसार पालिकेच्या फ प्रभागात खांबाळपाडा येथील अधिकृत शंकरेश्वर व्हिला इमारतीच्या बाजूला असलेल्या पालिकेच्या उड्डाणाच्या आरक्षित भूखंडावर बांधकामधारक चेतन माळी यांनी बेकायदेशीर 4 मजली इमारत उभी केली असल्याची बाब महानगरपालिकेच्या निदर्शनास आली. पालिका प्रशासनाने बांधकाम व्यावसायिक चेतन माळी यांना कागदपत्रे सादर करण्यास सांगितले होते, मात्र चेतन माळी हे ती कागदपत्रे सादर करू न शकल्याने पालिकेने इमारत अनधिकृत घोषित केली. तर चेतन यांना ही इमारत स्वतः पाडण्याचे आदेश दिले होते, मात्र तरीही इमारतीचे बांधकाम सुरू असल्याची बाब पालिका प्रशासनास समजली आणि दिलेल्या मुदतीत इमारत पाडली गेली नाही. त्यामुळे सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्याकडून या बेकायदा इमारतीवर कारवाई करण्यात आली आहे.
ज्या रिकाम्या आहेत आणि त्याच्यात रहिवास नाही अशा बिल्डिंग तात्काळ रहिवास नसलेल्या बिल्डिंग तात्काळ निष्कासित करण्यात यावे असे माननीय आयुक्त महोदयांचे आदेशच आहेत. त्या अनुषंगाने आज ही मी अनधिकृत बांधकामची जी बिल्डिंग आहे ती आरक्षित भूखंडावर आहे, त्यामुळे त्याची DPL पहिला पूर्ण केली आणि DPL पूर्ण करून MRTP दाखल करून या बिल्डिंगवर आज 3 दिवस कारवाई चालू आहे.
कोकणात यंदा काजू आणि आंबा उत्पादनात घट होणार असून यामुळे बागायतदार वर्गाच्या चिंतेत वाढ झाली आहे. अवकाळी पाऊस आणि धुके यामुळे काजू आणि आंबा उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. त्यात फुलकिडीची लागण मोठ्या प्रमाणात झाल्याने फळधारणा कमी झाल्याचं दिसून येत आहे. या व्यतिरिक्त सरकारकडून काजूवरील आयात शुल्क कमी करण्यात आल्याने काजू लागवडीकडे बागायतदारांनी दुर्लक्ष केले, त्यामुळे याचा परिणाम उत्पादनावर होऊ शकतो. अबू आझमी आणि प्रशांत कोरटकर यांनी बेताल वक्तव्य केल्याने संताप व्यक्त होत आहे. उमरखेड येथे भाजपा पदाधिकाऱ्यांनी अबू आझमी व प्रशांत कोरटकर याचा पुतळा जाळून निषेध करीत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते हे उपस्थित होते. पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांच्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत आहेत. आज राज्यभरात बस स्थानकात एसटी कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन केले आहे. चोपडा बस स्थानकातूनही एसटी कर्मचाऱ्यांनी निदर्शने केलेत. तर यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी एसटीच्या विविध विभागातील कर्मचारी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आज एसटी कर्मचाऱ्यांकडून राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे. प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी एसटी कामगार संघटनेकडून धुळ्यात देखील निदर्शने करण्यात आली. आपल्या प्रलंबित मागण्या व इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र एसटी कामगार संघटना चांगलीच आक्रमक झाली असून धुळ्यातील विभागीय कार्यालयाच्या गेटवर जोरदार आंदोलन केलंय. एसटी कामगारांची उरलेली थकबाकी त्वरित देण्यात यावी, महागाई भत्ता, वार्षिक वेतनवाढीच्या टक्क्यावरून एसटी कर्मचारी चांगलेच आक्रमक झालेत. जालना शहरातील गांधीनगर भागामध्ये वर्षानुवर्षे शेजारी राहत असलेल्या दोन कुटुंबियांमध्ये किरकोळ कारणांवरून वाद निर्माण झाला. या वादाचे रूपांतर शाब्दिक बाचाबाचीमध्ये होऊन दोन गटांमध्ये राडा झाल्याची घटना दिनांक 4 रोजी मंगळवारी रात्री 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास घडली. दोन गटातील या दगडफेकीमध्ये काही वाहनांचे नुकसान झाले असून परिसरामध्ये असलेल्या एका मेडिकल दुकानाचेही तोडफोड झाल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांना शांत केले. धारणी तालुक्यातील नागढाणा येथील नवी वस्ती चाकरदा येथे काल रात्री 9च्या सुमारास भीषण आगीची दुर्घटना झाली. या अचानक लागलेल्या आगीत एका रांगेत असलेल्या 7 पेक्षा जास्त घरे पूर्णतः जळून खाक झाले आहेत, तर अन्य 2 घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. आग एवढी भयावह होती की काही क्षणातच संपूर्ण वस्तीने पेट घेतला. अनेक नागरिक घरात नसल्याने जीवितहानी टळली असली तरी त्याचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला आहे. या भीषण आगीत घरातील दुचाकी, गॅस सिलेंडर, कपाटातील दागिने, कपडे, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शेतातून आणलेली तूरही भस्मसात झाली आहे. सततच्या कष्टाने उभारलेली घरे एका रात्रीत संपून गेली आहेत. त्यामुळे अनेक कुटुंबे रस्त्यावर आली आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे आणि लाडके मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वारगेट सारखे प्रकरण केल्याचा गंभीर आरोप संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमासमोर केला. ते एक विकृत मंत्री असल्याची घणाघाती टीका त्यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील एका स्त्रीचा मंत्री गोरे यांनी छळ आणि विनयभंग केला आहे. त्याची माहिती समोर आल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. ती महिला येत्या काही दिवसात विधानभवनासमोर उपोषणाला बसणार असल्याचा दावा राऊतांनी केलाय. या दरम्यान या आरोपांमुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.